नमस्कार. रविराज सायलीला म्हणत असतात, सायली खरं सांगायचं तर प्रतिमा आल्यानंतर ही दिवाळी म्हणजे आमच्यासाठी एखाद्या सणासारखीच आहे. खरं सांगू तर मी तुला सांगूच शकत नाही ही दिवाळी आमची किती आनंदात घालवलीस. तेव्हा लगेच सायली बोलते, रविराज काका, प्रतिमा आत्या, तुम्ही दोघं खुश असलात ना की मला खूप आनंद होतो. तेव्हा मात्र प्रियाच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते. प्रिया मोठ्याने बोलते, वाह वा सायली वा, खरंच मानलं पाहिजे तुला. म्हणजे दुसऱ्यांच्या आई वडिलांना कसं मॅनेज करायचं ना हे तुझ्याकडून शिकलं पाहिजे. आता बघ ना सायली तू. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रिया अगं काय बोलतेस तू आणि हे असं बोलणं का तुझं? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, तन्वी जरा तोंड सांभाळून बोल, काय बोलतेस आणि तू सायलीशी बोलतेस याचं भान ठेव. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, वा वा खरंच मानलं पाहिजे, माझी आई असून सुद्धा मी मी जर का चार शब्द या सायलीला बोलले तर तुला लागतं, लगेच तू माझ्यावरती चिडतेस, अगं असं का बोलतेस? तेव्हा प्रतिमा बोलते, कारण सायलीची कधीच चूक नसते, सायली अगदी योग्य असते, मला हे पूर्णपणे माहिती आहे. तरीसुद्धा तुझं म्हणणं आहे की आम्ही तुझी बाजू घ्यायची. अगं जरा तुझ्या मनाला विचार, तू काय वागतेस ते. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, बस झाला आई, येता जाता माझा अपमान करत असता, मला बोलत असता, माझ्याच सासरी येता आणि या मुलीची बाजू घेता. तेव्हा रविराज म्हणतात, तन्वी आम्ही तर तुझ्याशी संबंधच तोडलेत, खरं तर आमची तू मुलगी आहेस याची आम्हाला लाज वाटते, लाज. तेव्हा कल्पना बोलते, तन्वी आजचा सण सुद्धा तुला चांगला नाही का घालवायचा? अगं असं का करतेस? अगं आम्हाला तरी आनंदी राहू देत ना, येता जाता टोमणे तर मारतच असतेस आणि सायलीला तर बोलण्याचा प्रयत्नच करत असतेस. तेव्हा सायली बोलते, हे बघ प्रिया, तुझं माझ्याशी वैर आहे ना तर तू माझ्याशी भांड, मला बोल, मी शांतपणे ऐकून घेईन, पण तुझं हे वागणं बोलणं मला पटत नाही. तेव्हा अश्विन बोलतो, तन्वी अगं कशाला बोलतेस तू, का तू स्वतःचीच इज्जत अशी चव्हाट्यावर आणतेस? तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन खरं तर तुला फक्तच माझी काळजी, पण ही लोकं कशी बोलतात बघितलंस ना? अरे माझे आई वडील आहेत ना हे, तरीसुद्धा हे सायलीची बाजू घेतात, तिचं कौतुक करतात, तिच्यावरती प्रेम करतात आणि मला मात्र फाट्यावर मारतात. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, याला जबाबदार कोण? याला जबाबदार तूच आहेस तन्वी. जेव्हापासून मला भेटलीस ना तेव्हापासून माझ्याशी खोटंच बोलत आलीस, कधीच मला खरं काय ते सांगितलं नाहीस आणि आता माझ्यावरती दादागिरी करतेस. तन्वी स्वतःच्या मनाला विचार, किती चुकीचं वागतेस तू. तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो का, मी चुकीचं वागते का? मला माहिती नव्हतं.
मी तुमच्याशी जरा काय खोटं बोलली तर तुम्ही तर मला कायमचं दूर दूरच केलं, असं का वागलात तुम्ही? तेव्हा लगेच रविराज म्हणतात, तन्वी तू जरासं खोटं नाही बोललीस. तू जर का पहिल्याच साक्षीत मधुभाऊंबद्दल खरे पुरावे सादर केले असतेस तर कदाचित मधुभाऊंना एवढी वर्ष जेलमध्ये राहावंच नसतं लागलं. जरा विचार कर की आपण कुठे चुकलो. ज्या माणसाने तुला लहानाचं मोठं केलं त्या माणसाला तू जेलमध्ये टाकायला कमी केलं नाहीस तर तू मला काय विचार करणार? तेव्हा लगेच मोठे आणि रविराज असं बोलताच अश्विन बोलतो, प्लीज रविराज काका, अरे काय बोलतोयस तू? अरे तन्वी तुझी मुलगी आहे, ती तुझ्याच पावलावर पाऊल ठेवणार ना? तेव्हा प्रतिमा बोलते, सॉरी अश्विन, पण तन्वीमध्ये असे कोणतेच गुण नाहीत जे आमच्या दोघांमध्ये आहेत. आणि स्पष्टच बोलायचं झालं तर स्पष्टच सांगते, आम्हाला हे सर्व गुण सायलीमध्ये दिसतात. सायलीमध्ये माझी प्रतिमा दिसते, खरं सांगायचं तर छबी दिसते. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, बस झालं प्रतिमा आत्या, बस झालं. हे सर्व बोलताना तू जरासुद्धा विचार करत नाहीयेस की तुझ्या लेकीच्या मनाला किती वेदना होत असतील. तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, मी विचार करू आणि कुणाचा? या मुलीचा? या मुलीचा विचार करावासा मला वाटतच नाही, कारण या मुलीला फक्त मी आणि मीच समजतं, बाकी काही नाही. तिला आपण आपलं या गोष्टी कळतच नाहीत. त्या जर का तिला समजल्या असत्या ना तर आज ही वेळ आलीच नसती. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडतात आणि मोठ्याने बोलतात, प्रतिमा अगं शांत हो, कोणासाठी स्वतःची एवढी शक्ती खर्च करतेस, गप्प बस ना. अगं तिला जे बोलायचं आहे ते बरळू देत, आपण तिच्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्यावेळेला प्रिया मोठ्याने आवाज चढवणार. तेवढ्यात पूर्णाजी बोलते, बस झालं. हे बघ तन्वी, येता जाता तुझ्या सगळ्याच गोष्टी सहन करतो म्हणून डोक्यावर बसशील तर अजिबात चालवून घेतलं जाणार नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेव तन्वी, स्वतःचं तोंड बंद कर, नाहीतर तुझी अशी काही अवस्था होईल ना की तुला कळणारच नाही. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच अश्विन बोलतो, पूर्णाजी तू सुद्धा तू सुद्धा यांचीच बाजू घेतेस. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, अश्विन खरं सांगू का, या मुलीशी तुझं लग्न लावून दिलं ना ती सगळ्यात खूप मोठी गोष्ट माझ्या हातून चुकीची घडली आहे. मला कळतच नाहीये की मी काय करू ते. आणि खरं सांगू का अश्विन, घटस्फोट दे, कारण मला ही नातसून म्हणून पसंतच नाहीये. सायली आणि अर्जुनचे मला शब्द आठवतात. ती दोघं म्हणाली होती, जेव्हा हिची कट कारस्थानं तुमच्या समोर येतील ना तेव्हा तुम्हाला पश्चाताप होईल, पण ती पश्चातापाची वेळ अजून तुझ्यावरती आली नाही. पण जेव्हा तुझ्या समोर एक एक सत्य उघड होतील ना तेव्हा मात्र तू खचशील आणि तेव्हा मात्र तुला सावरायला तुझं हे कुटुंब सुद्धा तुझी साथ देईल की नाही माहिती नाही, कारण तुला कळतच नाहीये तू तुझ्या बायकोची बाजू घेण्याच्या नादात तुझ्या कुटुंबाला सुद्धा दुखवतोयस. त्यामुळे तुझं कुटुंब सुद्धा तुझ्यापासून दुरावत चाललंय. हे जेव्हा तुला अश्विन कळेल ना तेव्हा मात्र तुझ्या पायाखालची जमीन सरकेल. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, बस झालं, येता जाता माझ्या बायकोचा अपमान करताना. तेव्हा पूर्णाजी बोलतो, तेच ना, तेच तर तुला कळत नाही. अजून सुद्धा तू तुझ्या डोळ्यावरती प्रेमाची झापड बांधली आहेस. ती जेव्हा झापड उतरेल ना तेव्हा मात्र तू सुधारशील आणि त्याच वेळेला तुला असं वाटेल की कुठे तोंड लपवू आणि कुठे नाही, कारण तू तू आमच्या समोर नजरा नजर करूच शकणार नाहीस. तेव्हा लगेच सायली म्हणते, पूर्णाजी तुम्ही अगदी योग्य बोलताय आणि अश्विन भाऊजी देव करो आणि ही वेळ तुमच्यावरती लवकरच येवो, कारण ही प्रिया तुम्हाला आणखीन फसवायच्या आधी जर का तुम्ही हिच्या तावडीतून सुटलात तर खरंच बरं होईल, नाही तर सगळं काही उद्ध्वस्त होईल. अहो ही मुलगी नात्यांसाठी कधीच नाहीये, फक्त हिला पैसा लागतो, पैसा. या घरात सुद्धा ती फक्त पैशासाठीच आली आहे, बाकी काही नाही. तुम्हाला नाही माहिती अश्विन भाऊजी, या मुलीने आश्रमात सुद्धा चोरी केलेली आहे. प्रत्येक वेळेला पैशाची अफरातफर झालेलीच आहे, तुम्ही प्लीज प्लीज समजून घ्या. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, सायली काही बोलू नकोस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, बघितलंस ना अश्विन माझ्यावरती कसे आरोप करतात, काय कमी आहे मला, माझा बाप सुद्धा श्रीमंत आहे, मी कशाला चोरी करेन. तेव्हा रविराज म्हणतात, एक मिनिट, माझ्या प्रॉपर्टीवरती तुझा काही अधिकार नाही. मी बघीन माझी प्रॉपर्टी काय करायची ते, पण तुझ्यासारख्या मुलीच्या घशात ती जाऊच देणार नाही. तेव्हा मात्र प्रिया खूपच घाबरते. ती स्वतःशीच बोलते, बाप रे, असं नको व्हायला, कारण या रविराज किल्लेदारची प्रॉपर्टी तर मला पाहिजेच. काही घालून त्या प्रॉपर्टीसाठी मी काही करेन, पण ती प्रॉपर्टी मिळवेनच. तेव्हा मात्र सायली बोलते, मनात जे काही चालू आहे ना ते विचार सुद्धा करू नकोस, कारण तू जर का तसा विचार केलास तर मधी सायली उभी आहे हे विसरू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज प्रतिमाने प्रियाला चांगलंच तोंडावर पाडलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.
इथे.